नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. पुसद मधील विविध सामाजिक संघटनेतर्फे मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांना निवेदन. केंद्रीय पर्यावरण व हवामान बदल मंत्रालयाने अधिसूचित केलेल्या सुधारित प्लास्टिक कचरा व्यवस्थापन नियम दोन हजार एकवीस नुसार राज्यातील एक वेळ वापर प्लास्टिकच्या काही वस्तूवर सध्या बंदी आहे. तसेच नवीन शासन नियमानुसार एकशे वीस मायक्रोपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिक पिशव्यांना देखील वापरण्यास बंदी आहे. पण सध्या पुसद बाजारपेठेमध्ये प्लास्टिक पिशव्यांचा वापर हा मोठ्या प्रमाणात होत आहे. भाजीफळ आणि किराणा माल विक्रेते यांच्याकडून नागरिकांना प्लास्टिक पिशव्यामध्ये दुकानातील सामान दिले जात आहे. त्यामुळे पुसदमध्ये प्लास्टिक प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. ही बाब लक्षात घेता पुसद येथील काही पर्यावरणप्रेमी संघटनांनी प्रदूषण संरक्षणासाठी काम सुरू केले असून गीताई केंद्राच्या शैला सावंत या मागील बऱ्याच वर्षापासून काम करत आहेत. त्यांच्यासोबतच काही सामाजिक संघटना एकत्र येऊन त्यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या वतीने आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले आहे. त्यानुसार नियमबाह्य प्लास्टिक विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर तसेच त्यांचा वापर करणाऱ्या व्यक्तीवर योग्य ती कारवाई करण्यात यावे असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळेस गीताई केंद्राच्या शैला सावंत, अतुल श्रीवास्तव, माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे पुसदचे अध्यक्ष गजानन जाधव, अनंता चतुर, धनंजय आगाम, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था पुसदचे अमोल गंगात्रे, मिशन ग्रीन भवानी माता टेकडीचे रमेश डाबोळे, अमित हट्टवार, विनोद शिंदे, जयसिंग राठोड, रुग्ण मित्र फाउंडेशन पुसदचे शांतीसागर इंगोले, नाम फाउंडेशनचे स्वप्नील देशमुख, अमोल उबाळे पाटील, यशवंत देशमुख, सत्यम महाजन साखरकर, प्रतिभा कुशवाहा, रामदास सावळे, अविनाश शेट्टे, विनायक जोगदंड इत्यादी व सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. R N N news Marathi, Pusad.
आपल्या हातात आहे की बाकीचं प्रदूषण आपण टाळू शकत नाही. थर्मल पॉवर स्टेशन हे मोठे कारखाने आहेत, पण जास्तीत जास्त प्रदूषण होतं ह्या कॅरी बॅग. त्या सहज उपलब्ध होत आहेत आणि लोकांना ते फुकट मिळत आहेत आणि भरपूर मिळत आहेत आणि त्याचे कचरा जातात. आपण त्याचं व्यवस्थापन करू शकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावरती वापरावरती आणि याच्यावरती बंदी आणली तर वापरू द्यायचं नाही आणि वाटायचं पण नाही दुकानदारांनी सुद्धा. आम्ही जनतेमध्ये जाऊन रोज सकाळी ह्या पिशव्या वाटण्याचा प्रयत्न करतो. या अशा कॅरी बॅगा देत आहोत. प्रत्येकाने प्रत्येकाला विनंती करण्यासाठी हे पत्रकही देत आहोत. हे पत्रक आणि ही पिशवी तुम्हालाही देत आहोत. आम्ही म्हणतो की ही खिशात ठेवा, एक ही सवय लावा आणि ही सवय लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, पण जनतेचे प्रयत्न कमी पडतात. जनता सगळ्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही जेवढं प्रशासन पोहोचू शकतं. म्हणून आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुमचा एक आदेश आमचे खूप श्रम वाचवणार आहे. आम्ही एवढे मोठे सगळे लोक म्हणजे तेवढे प्रयत्न करू आणि एक करायचं आहे की वर्षभरात पुढच्या पाच जून पर्यंत आपलं पुसद स्वच्छ आणि सुंदर दिसलं पाहिजे. बाकी आमचा काहीही उद्देश नाही, कुणाला त्रास होणार नाही आणि सगळ्यांची सोयी होईल, पर्यावरणीय रक्षण होईल, आरोग्याचाही प्रश्न मिटेल आणि बाहेरून येणाऱ्याला जरा पुसद छान आहे असं वाटेल. एवढी आमची अगदी कळकळीची विनंती आहे, आपण त्याबद्दल आदेश काढावे अशी पुन्हा सगळ्यांच्या वतीने विनंती करते. आमच्या विनंतीचा आपण मान राखावा आणि त्वरित कार्यवाही करावी.